माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीची लगबग सध्या सुरू झाली आहे. Ajit Pawar यांनी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेतल्या आहेत. कसबा येथील राष्ट्रवादी भवनामध्ये मुलाखतीचं आयोजन करण्यात आलं. उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे आज बारामती दौऱ्यावरती आहेत. माळेगाव सहकारी साखर कारखान्यासाठी बावीस जून रोजी मतदान प्रक्रिया पार पडेल. माळेगाव कारखान्यासाठी तब्बल पाचशे त्र्याण्णव जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. आणि या सगळ्याबाबतचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूया.
माळेगाव सहकारी साखर कारखान्याची पंचवार्षिक निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्वतः लक्ष दिल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आज मी बारामती येथील राष्ट्रवादी भवन या ठिकाणी आहे. या ठिकाणी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती जे आहेत ते उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे स्वतः राष्ट्रवादी भवन या ठिकाणी घेत असल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केल्याचं चित्र जे आहे ते आपण या ठिकाणी पाहत आहोत. या ठिकाणी एकवीस जागेसाठी जवळपास पाचशे वीस उमेदवारांनी उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांच्या नेतृत्वाखाली असलेल्या नीलकंठेश्वर पॅनलकडे उमेदवारी मागितलेली आहे आणि आज या सर्व उमेदवारांच्या मुलाखती ज्या आहेत ते स्वतः उपमुख्यमंत्री Ajit Pawar या ठिकाणी घेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खऱ्या अर्थाने या कारखान्याच्या निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया जी आहे ते बावीस जून रोजी पार पडणार आहे आणि या उमेदवारांची माघार घेण्याची तारीख जी आहे ते बारा जून आहे आणि तेरा तारखेला अंतिम यादी जी आहे ते प्रसिद्ध होणार आहे. खऱ्या अर्थाने उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी स्वतः ब वर्गातून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. निवडणुकीमध्ये पॅनल किती किती होणार हे पाहणं देखील महत्वाचं ठरणार आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.